लोकसभा निवडणुकीत संभाजी ब्रिगेडची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत युती असून संभाजी ब्रिगेड हिंगोली आणि निवडणूक लढविणार असल्याची घोषणा मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष purushottamkhedekar यांनी परभणी येथे पत्रकार परिषदेत केली. शिवसेनेकडे आम्ही या दोन जागांची मागणी केली असून त्यानुसार आम्ही काम करीत असल्याचे खेडेकर यांनी यावेळी सांगितले. ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत संभाजी ब्रिगेडची युती असून महाविकास आघाडीसोबत नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला आलेल्या जागेतून ठाकरे आम्हाला या दोन लोकसभेच्या जागा देतील, याबाबत चर्चा झाल्याचेही खेडेकर यांनी सांगितले. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला समाधानकारक झाला नाही तर शिवसेनाला उद्धव ठाकरे, संभाजी ब्रिगेड आणि वंचित बहुजन आघाडी हे तीन पक्ष मिळून निवडणूक लढणार असल्याचा प्लॅन बी खेडेकरांनी सांगितला. मराठा आरक्षण, सध्याची राजकीय आणि सामाजिक स्थिती यावरही खेडेकर यांनी भाष्य केले. या पत्रकार परिषदेला मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल भुसारे, प्राध्यापक अर्जुन तनपुरे, प्राध्यापक पंजाब चव्हाण यांचीही उपस्थिती होती.
लोकसभा निवडणुकी आणि स्थानिक स्वराज्य संस्था सर्व निवडणुका संभाजी ब्रिगेड लढवतच असते राजकीय अंगाने आपण विचार केला तर. परंतु ऑगस्ट 2022मध्ये संभाजी ब्रिगेडचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना गटाचा एक युतीचा करार झालेला आहे, युती झालेली आहे थोडक्यात. आणि या युतीनुसार लोकसभा आणि अन्य निवडणुका जेव्हा जेव्हा होतील त्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वाट्यावर जो काही त्यांचा महाआघाडीचा वाटा येईल त्यातील जागा ह्या संभाजी ब्रिगेडला मिळाव्यात अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे आणि त्या पद्धतीने बैठकी आणि चर्चा झालेल्या आहेत. 4-5 जागांची आम्ही मागणी केलेली असताना आता 30 तारखेला मागच्या महिन्यात आमची पुन्हा एक बैठक झाली आणि हिंगोली आणि बुलढाणा ह्या दोन लोकसभा संभाजी ब्रिगेडला मिळाव्यात याबाबत चर्चा झालेली आहे. निर्णय अंतिम झालेला नसला तरी त्यावर विचार होऊ शकतो अशा पद्धतीची सध्याची परिस्थिती आहे. ब्रिगेड हा डायरेक्ट महाविकास आघाडीचा घटक नाही, तर महाविकास आघाडीचा घटक असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या एका पक्षाच्या सोबत आम्ही आहोत. परंतु जर संभाजी ब्रिगेडचा अशा पद्धतीने त्यांच्यासोबत असलेला जो काही काय म्हणतो आपण, युतीचा एक भाग आहे. त्यावरून जर उद्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी विनंती केली तर आम्ही त्यांचासुद्धा प्रचार करू किंवा त्यांना सहकार्य करू. राजकीय अस्थिरतेचं कारण पुन्हा सामाजिक आणि आर्थिक कारणं प्रामुख्याने आपल्याला जास्त लक्षात घ्यायला काही हरकत नाही. तर एक कुठल्या ना कुठल्या कारणाने दररोज आपण पाहतो आहोत, दोन समाजामध्ये, दोन धर्मामध्ये काहीतरी तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होत आहे. आणि दुसरी आर्थिक अस्थिरता, शेवटी अनेक प्रश्न जे आहेत ते तिथे येऊन भेटतात. म्हणजे 81 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देत बसण्यापेक्षा 81 कोटी लोकांना त्यांच्यावर जेवढा खर्च होतो तो आणि अन्य काही सहकार्य करून त्यांना जर हाताला काम दिलं तर जास्त योग्य होईल, ही आमची भावना आहे की असं काही भीक देऊ नका, तर भीक मागण्याची वेळच येणार नाही अशा पद्धतीची एक अर्थव्यवस्था निर्माण करावी आणि जास्तीत जास्त प्रत्येक लोकांच्या हाताला काम आणि त्यानुसार दाम मिळावं. ते जर मिळालं तर राजकीय आणि अनेक अस्थिरता कमी होतील. आमची ऑलरेडी युती झालेली आहे आणि वंचितची व्हावी अशी वंचितची आणि उबाठाची इच्छा आहे, पण त्यांचा तो घोळ जो चालला आहे की त्यांना पुन्हा वेगळं बरोबरीचं स्थान हे महाआघाडीमध्ये मिळावं, तो काही तिढा सुटत नाही. त्यामुळे मध्ये प्रकाश आंबेडकर हे म्हणाले की जर उबाठा, वंचित आणि संभाजी ब्रिगेड हे एकत्रित आले तर आपण वेगळी इंडिपेंडंट आघाडी करून निवडणूक लढू शकतो. त्यासाठी सुद्धा आमची तयारी आहे, पण काय होईल त्याची आपल्याला वाट बघावं लागेल.
ही भूमिका ठाकरे घेतील का?
आता चर्चा तर झालेली आहे, पण ते घेत नाहीत, घेतलेली नाही हेही खरं आहे. त्यामुळे वाट बघू म्हणून म्हटलं मी की आता वाट बघणे एवढं. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं पाहिजे ही जरांगे पाटलाची किंवा मराठा सेवा संघाची भूमिका ही वैधानिक आहे, परंतु त्या मार्गाने ती पदरात पाडून घेतली पाहिजे ही मराठा सेवा संघाची मागणी आहे. की त्यासाठी राज्य मागासवर्ग आयोग आहे, त्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून जर सरकारला सकारात्मक काही त्यांनी काय म्हणू आपण सजेस्ट केलं की बा मराठा समाज हा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, ओबीसीस पात्र आहे आणि त्यांना ओबीसी करावं, आणि हा अहवाल जर सरकारने स्वीकारला तर मे 2021च्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार महाराष्ट्र सरकार मराठा समाजाला त्यांच्या अखत्यारीत असलेल्या 50% ओबीसी आरक्षणामध्ये समाविष्ट करू शकतात. तर ते आरक्षण न देण्याचा म्हणजे डायरेक्ट नाही देत असं म्हणण्याच्या ऐवजी आडमार्गाने तो नाकारण्याचा भाग आहे, ते देऊच शकत नाही. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आरक्षण देण्याचे जे काही मार्ग आहेत ते मी आता सांगितलं हाच आहे. आणि हे जर नसेल तर कुठल्याही राज्य सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला असा कुठला आरक्षण देण्याचा अधिकार नाही. आणि ते तात्पुरतं एक वेळ मारून नेण्यासाठी जरी त्यांनी दिलं तरी ते असंवैधानिक राहील. आपण वाट बघू. बाबरी मस्जिदचं फलित काय निघालं ते आपल्याला माहिती आहे. त्यामुळे बाबरी मशीदमध्ये कोणी सांगतं 80,000 लोक मेले, कोणी सांगतं 1 लाख लोक मेले. तेवढे नाही तर कदाचित काहीतरी अजून काहीतरी होईल. पण झालं तर चांगलं व्हावं, वाईट होऊ नये एवढी आमची भावना नक्कीच आहे.